हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण इथे बाळाचे जे टोपडे आहे ते बनवायला शिकणार आहोत. त्यासाठी इथे मी 7 बाय 7 असं 4 फोल्ड करून अस्तर घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता त्याचा आपण निम्मा भाग निम्म्यावरती इथे 1.5 खाली आणि वरती 2.5 इंच असं मार्क करून त्याला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि आपण हे मार्किंग करून घेऊया. आता हे मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित खाली जो आपल्या डोक्याजवळ जो भाग असतो तो येईल. हे आता मी मेन फॅब्रिक घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपण हे अस्तर ठेवूया. व्यवस्थित अस्तर आपण हे ठेवून घ्यायचं आहे आणि हे सगळ्या बाजूने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे अस्तरला. हे काही पलटायचं वगैरे आपल्याला नाही आहे, आपण पूर्णपणे शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता मी कशी शिलाई मारत आहे. इथं हे टोपडं बनवायला खूपच सोपं आहे. जर आपण बाजारात गेलो तर खूप महाग भेटतं आपल्याला, पण आपण घरच्या घरी खूप इझिली बनवू शकतो. आता हे जे आपलं मेन फॅब्रिक होतं त्याचाही हा भाग जो आहे आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि 1-1 इंचाच्या किंवा अर्धा अर्धा इंचाच्या आपल्याला इथं प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. पूर्ण जे ट्रायंगल्स आपला होता तिथून सुरू करायचं आणि ट्रायंगल संपेपर्यंत आपल्याला हे प्लेट्स पाडून घ्यायचे आहेत. आता हा जो प्लेट्स पाडलेला भाग आहे हा पुढे येणार आहे, तर त्यासाठी आपण इथे एक पट्टी लावणार आहोत, जेणेकरून हे चांगलं दिसेल आणि याला फिनिशिंग येईल. तर इथे हे 13 इंच होते, 13.5 इंच. तर आता आपण इथे एक 3 इंच आणि 14.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि ही पट्टी आता आपल्याला उलट्या बाजूला ठेवायची आहे, अस्तरच्या बाजूला, आणि याला शिवून घ्यायचं आहे, व्यवस्थित stitch करून घ्यायचं आहे उलट्या साईडला. लक्षात ठेवा, हे आपल्याला अस्तरच्या साईडला ठेवायचं आहे, मेन जो आपला कपडा आहे त्याच्यावर नाही ठेवायचं. तर आता हे आपण व्यवस्थित असं stitch करून घेऊ आणि आता आपण हे असं पलटवायचं आणि ह्याला एक चांगली फिनिशिंग देऊन व्यवस्थित पट्टी तयार करून हे आपण आता सरळ बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, मी सांगण्यापेक्षा व्हिडिओमध्ये बघितल्यावर तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर आपण हे असं व्यवस्थित शिलाई मारून घेऊया, जेणेकरून व्यवस्थित त्याला फिनिशिंग येईल. बघू शकता तुम्ही आता मी कशी शिलाई मारलेली आहे. आता जी खाली नॉड असते, जी गळ्याला आपण टोपडं हे घालण्यासाठी जो बांधत असतो ती बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं 1.5 इंचाचं फॅब्रिक घेतलेलं आहे, त्याच्या मधोमध भाग केलेला आहे आणि ह्याच्या मधोमध हे ठेवून हे आपण पट्टी शिवून घ्यायची आहे. आता ही पट्टी शिवताना आपण सरळ बाजूला ठेवून शिवून घ्यायची आहे, उलट्या बाजूला नाही ठेवायची. आणि इथे व्यवस्थित आपल्याला परत असं दुमडून घ्यायचं आहे.
आणि त्याला stitching करून घ्यायचं आहे, जेणेकरून फिनिशिंग येईल व्यवस्थित. आतल्या साईडनेही कोणतीही धागे वगैरे निघणार नाहीत आणि व्यवस्थित ही जी खाली नॉड आहे ही व्यवस्थित बसेल. आता आपण याला दोन छोटे छोटे लटकन लावून घेऊया. इथे मी हा कपडा घेतलेला आहे, छानपैकी असा शायनिंगवाला कपडा आहे, तर हा घेतलेला आहे. आणि याच्या आपण छोटे छोटे दोन्ही साईडला लटकन करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही किती छान ही टोपी तयार झालेली आहे. जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा सपोर्ट मला असा सपोर्ट राहू दे. Thank you.